आता आपल्याला काय फाइंड करायचं तर प्रेझेंट व्हॅल्यू. काय फाइंड करणार आपण? प्रेझेंट व्हॅल्यू म्हणजे आता सध्याची किंमत काय बोलतो ना, प्रेझेंट व्हॅल्यू काय आहे. तर जर आपण जी पी एम टीची फाईल केली होती तयार, तीच फाईल पुन्हा ओपन करायची आहे, त्याच्यावरती फाइंड करू शकतो. बघा आपण चार लाख लोन घेतलं होतं, बरोबर आहे ना. ते टेन पर्सेंटनी म्हणजे मंथली किती होता interest, zero point eighty three percent आहे. आणि किती वर्षासाठी होतं, पाच वर्षासाठी होतं. मग अशा वेळी आपल्याला इन्स्टॉलमेंट किती आली, एवढी पर मंथ इन्स्टॉलमेंट येते, बरोबर ना. एवढी आपल्याकडे पी एम टी आहे, बरोबर आहे. पण समजा आपल्याकडे प्रेझेंट व्हॅल्यू माहीत नसेल, बरोबर ना. बाकी सर्व क्वांटिटी दिले आहेत, रेट दिले आहे, किती महिन्यासाठी घेतो आणि किती दर महिन्याला किती पेड करतो हे माहिती आहे. मग त्यानुसार आपण पी व्ही म्हणजे प्रेझेंट व्हॅल्यू फाइंड करू शकतो, बरोबर आहे. मग कशी करणार प्रेझेंट व्हॅल्यू, तर इक्वल टू फॉर्म्युला द्यायचा. इक्वल टू काय लिहिणार आहे, पी व्ही, नंतर ब्रॅकेट ओपन करायचं आहे. आता रेट विचारतोय, बरोबर ना. रेट किती घेणार आहे, तर झिरो पॉईंट एटी थ्री, बरोबर ना. मंथली रेट घेतोय आपण, इथून क्लिक करतोय, नंतर कॉमा देतोय. आता नंतर काय विचारतोय, एन पर. एन पर म्हणजे नंबर ऑफ पिरियड्स, किती पिरियड्स होते, तर साठ महिन्यासाठी घेतलं होतं आपण. नंतर कॉमा देतोय पुन्हा, पी एम टी, बरोबर ना. पर मंथ किती होते आपले, एवढे अमाऊंट पे पेड करतो आपण पर मंथ, दाखवतोय. नंतर कॉमा देतोय इथून. आता एफ व्ही फ्युचर व्हॅल्यू काय नाही दिले आपल्याला, तर इथून झिरो देतोय आपण. अगेन कॉमा देतोय. आणखीन काय, आता पिरियड एंड ऑफ पिरियड समजा आपण पेड करतोय, समजा ना. पिरियड काय देतोय, झिरो घेतोय म्हणजे एंड ऑफ पिरियड, नंतर ब्रॅकेट क्लोज करतोय इथून, बरोबर आहे. आता बघा याची किती अमाऊंट आली पाहिजे, चार लाख आली पाहिजे होती, कारण आपण चार लाख लोन घेतलं होतं त्यावेळी सर्व आपल्याला एवढे इन्स्टॉलमेंट पडले, बरोबर आहे ना. मग आता एंटर बटन दाबतोय, दाखवतोय फोर लॅक्स, समजलं ना. जनरल नंबर ठेवला तर जनरल नंबर दाखवणार इथून, कळालं. काय केलं आपण, अपोजिट केलं. बघा फोर लॅक्सवरून आपण काय काढलं होतं, पी एम टी वगैरे काढलं होतं ना. आता आपल्याला पी एम टी माहिती आहे, किती महिन्यासाठी घेतलं ते माहिती आहे, किती इंटरेस्टने आपण पैसे पेड केले ते पण माहिती आहे, बरोबर आहे ना. मग अशा वेळी आपण प्रेझेंट व्हॅल्यू फाइंड करू शकतो, समजतंय. अपोजिट गेलो आपण, म्हणजे लोनवरून आपण इन्स्टॉलमेंट फाइंड केलं, मंथली इन्स्टॉलमेंट, पण आता या बाकी सर्व क्वांटिटीवरून काय फाइंड केलं तर प्रेझेंट व्हॅल्यू फाइंड केली, समजतंय. जमेल करायला?